फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार पत्नीनेच प्रियकरामार्फत दिली नवऱ्याच्या खुणाची सुपारी छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात असलेल्या स्केटिंग ग्राउंडवर काल सकाळी गणेश दराखे या व्यक्तीचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आल्याची घटना घडली होती सिडको पोलिसांनी आणि गुन्हे शाखेच्या पथकाने चोवीस तासात या खुनाचा उलगडा केला असून चार आरोपींचे आरोपी पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे रुपाली गणेश दराखे असं सुपारी देणाऱ्या पत्नीचं नाव असून सुपडू गायकवाड असं प्रियकराचं नाव आहे रुपालीने आपला प्रियकर सुपडूला दोन लाख रुपयात नवऱ्याचा ताटा काढण्याची सुपारी देत हे कृत्य केलंय तर यात अमोल चिंतामन चौधरी अजय दिलीप हिवाळे आणि अनि अनिकेत चौथे असं सुपारी घेणाऱ्या तिघांचं नाव आहे या पाचही आरोपींना गुन्हे शाखेने आणि सिडको पोलिसांनी अटक करत त्यांच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलाय याबाबत अधिक माहिती आज पोलीस उपायुक्त नवनीत कावत यांनी दिली आहे काल चार मैतला सकाळी आठ वाज सहा वाजताच्या जवळ आम्हाला पोलिसांना एक माहिती मिळाली होती की अन अकरा तिथे एक अनोळखी माणूस मर्यात मयत सापडलेला आहे आमची टीम तिथे लगेच पोहोचली होती पूर्ण सीन ऑफ क्राईम प्रिझर्व्ह केले होते आयडेंटिफाय केले होते की कुठे इन्सिडेंट झालेला असेल सी सी टी व्ही अॅनालिसिस केले होते आणि महत्त्वाचा विषय असा होता की माणूस आहे कोण नेमका त्याची माहिती आम्हाला लगेच मिळाली नव्हती तो त्याच्यानंतर आम्ही ॲनालिसिस केलं तो तीन माणूस तिथे येऊन त्यांनी त्यांचा मर्डर केला होता आणि जो मयत आहे त्याला शोध करण्यासाठी त्याची ओळख जाणण्यासाठी आमची टीम वेगवेगळी टीम स्थापित केली होती प्रत्येक मोहल्ल्याला जाऊन सी सी टी व्ही बघून फोनवर फोटो दाखवून आणि फायनली दो तासनंतर आम्हाला तिची आयडेंटिफिकेशन झाली होती मयाचं नाम गणेश तराखे होता आणि पॅरलली आमची क्राईमची आणि पोलीस स्टेशनची टीम मिळून सगळं वेगवेगळे वेग ॲनालिसिसची टीम आमची सुरू झाली होती आणि मी माझी पूल सगळी टीमच्या कौतुक करतो त्यामध्ये आमचे क्राईमचे ऑफिसर संदीप साहेब आहे आमच्या सिडकोचे पोलीस स्टेशनचे इंचार्ज अतुल साहेब आहे आणि क्राईमचे काशीनाथ महांडोळे ए पी आय आहे नितीन साहेब आहे योगेश गायकवाड प्रवीण वाघ आणि प्रमोद देवकते आणि ह्यांच्यासोबत आमचे भरपूर कॉन्स्टेबलचे स्टाफ चोवीस uh, तासाच्या आतमध्ये आम्ही टोटल पाच आरोपी जेवढे टोटल आरोपी होते त्यांना आम्ही अटक केलेलं आहे त्या आरोपीमध्ये आरोपी नंबर एक रुपाली दराके ते मयकची वाईफ होती आणि त्यांनीच हे कट रचवून त्याच्या मर्डर केलेलं आहे त्यामध्ये त्याच्या प्रेयकर सुपडू गायकवाड ते, ते दोघांनी मिळून रुपाली आणि सुपडून मिळून हे कट रचल्या होता आणि सुपारी दिली होती मर्डर करण्याची अमोल चौधरीला आणि अमोल चौधरीने दोन मुलगे दोन माणूस हायर केले होते अजित हिवाळे आणि अनि, अनिकेत कडुबा हे पाचही लोक आम्ही चोवीस तासाच्या आतमध्ये त्यांना अटक केलेलं आहे आणि सध्या आमचा तपास सुरू आहे पुढची कारवाईसाठी की त्यांनी कधी कॉन्स्पिरेसी केली कधी कट रचला पण ह्याच्या बेसिक नेमकं का कारण असा होता की जो आ, पत्नी आहे आणि जो मयत आहे हे दोघांमध्ये चांगला रिलेशन्स नव्हता आणि पाच वर्षापासून ते वेगवेगळं राहत होते आता मागचे दोन महिन्यापासून ते सोबत आले होते आणि जो मयत आहे त्याला एकवीस लाख रुपये भेटले होते एक जमीन विक्री करून चिखलठाणामध्ये ता त्या रुपयाच्या लालचमध्ये ते दोन्ही एकत्रित आले आणि ते तेच रुपये देऊन त्यांनी हे गुंडेगार लोकांनी सुपारी दिलेली आहे चारोही रुपाली दराखेला सोडून चारोही आरोपी जळगाव जिल्ह्याचे आहे आणि आम्ही आमची टीमनी जळगाव जिल्ह्याला जाऊन चोवीस तासमध्ये त्यांनी अटक केलेली आहे यांच्यापर्यंत ह्यांचेपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या फील्ड पोलिसिंग आणि टेक्निकल पोलिसिंग हे दोन्ही वापरून आम्ही पोहोचले होते लोकां लोकांचे आजूबाजूचे राहणाऱ्या लोकांकडून आम्ही विचारपूस केली होती की त्यांचा रिलेशन कसा होता आणि जो पत्नी होती त्यांना पण विचारपूस केली होती इंटरोगेशन केला होता सिमिलरली पॅरलली टेक्निकल अनालिसिस पण केले होते हे सगळं मिळून आम्ही आरोपीपर्यंत पोहोचले पती पत्नीवर न जाण्याचं कारण काय होतं की हा पती पत्नी मध्ये नेमका ना जमण्याचे कारण आता त्याच्या तपास नाही झालेला आहे आणि ते सध्या अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे पण प्राथमिक माहिती आहे की दोनच्या पती व्यसनीय होता त्याला दारू पिण्याची सवय होती तो तो बहुतेक एक कारण होऊ शकत पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर